मित्रांनो नमस्कार, Saurabh Nikam with Pets YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज कृष्णा कृषी व औद्योगिक महोत्सवमध्ये अं, कराड मध्ये डॉग शो आहे, तर इथं आलेले सर्व ब्रीडचे डॉग्स आपण पाहूया. दादा, आज काय सांगाल ब्रीड बद्दल?
हा, ही बॉक्सर ब्रीड आहे.
हा.
अरे वा.
बोला.
बॉक्सर ब्रीड आहे, फिमेल आहे ही. अ, एकदम फ्रेंडली आणि याचं टेम्परामेंट एकदम चांगलं असतं. फॅमिलीमध्ये तुम्ही व्यवस्थित सांभाळू शकता. हे ओनरसाठी एकदम म्हणजे लॉयल असतात.
हा.
तुमचा ओनर जर तो त्याच्याबरोबर असेल तर तो एकदम गार्डिंगसाठी असतो. नॉर्मल तुम्हाला अजिबात अग्रेसिव्हपणा दाखवणार नाही तो.
अशी ब्रीड आहे का?
हा, अशी ब्रीड आहे.
हे व्हाईट जर्मन शेफर्ड आहे.
हा.
हे लॉंग कोट जर्मन शेफर्ड, डबल कोट मध्ये पडतं हे. हा रॉटवायलर पडतंय ते. हे जे रॉटविलर आहे.
सगळे
हे ब्रीड आहे ते अं, लासा अपसो, लासा ब्रीड येते ते. हे लासा पडते.
सगळे आणलेत का शोला?
हा, हे सगळे ना डॉग शो साठी आणले ते.
सगळे आणलेत?
पहिली लासाची रिंग, दोन नंबर जर्मन शेफर्डची रिंग, तीन नंबर रॉटविलर हे आहे बघा. हे white colour, black and tan red, हे रॉटवायलर असं कलर मध्ये आहे.
नमस्कार म्हणलं.
नमस्ते.
कुठली ब्रीड आहे?
लासा ॲप्सो.
दोन्ही पण का?
दोन्ही लासा ॲप्सोच आहे. एका मी ह्याच्याकडून घेतले, केशे वारुंजी केशे.
कुठून घेतले होते काय? हा. आता काय काळजी काय घ्यायला लागते त्यांची?
त्याला केसांची काळजी घ्यायला लागते जास्त, त्याच्या कोटची काळजी घ्यायला घ्यायला लागते, कारण रो- रोजच रोज त्याला कोम्बिंग वगैरे करावं लागतं.
हा हा. हा. हा.
कोम्बिंग नाही केलं तर ते गाठ गाठ तयार होते केसांची, त्यामुळे मग प्रॉब्लेम.
होय का? आणि डाईट? डाईट
डाएट पेडिग्री आपला दोन टाइम, सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम पेडिग्री.
घरचंच.
इतर वेळेस मग दुपारी तिसऱ्या वेळेस काय भात वगैरे दिला तरी चालतो, दही भात.
अं, प्रदर्शनात पहिल्याच पहिला शेरू आलाय कराडातून. प्रत्येक डॉग शो मध्ये असतो ह्यो कराडात मध्ये. नमस्कार, बऱ्याच दिवसांनी दिसलाय शोला.
हा, नमस्ते.
आज कुठला आणलाय?
रॉट व्हीलर आणि कल्चर पॉमेरियन आणलंय.
हा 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 तर काय सांगाल जरा रॉटच्या टेम्परामेंट बद्दल काय सांगाल थोडंफार?
टेम्परामेंट बद्दल कसा विषय आहे, आपण हा डॉग अग्रेसिव्ह म्हणून अं, विचार करतात सगळी माणसं.
हा
काय विचार करतात की रॉट रॉट व्हीलर हा अग्रेसिव्ह आहे, पण आपल्या ठेवण्यावरती हे राहतो विषय.
हा.
आपण जर त्याला जर नॉर्मली ठेवला तर तो व्यवस्थित एकदम, म्हणजे आपल्याला गार्ड सुद्धा करू शकतो तो डॉग. आणि अं, ह्याचा गार्डिंग पर्पजसाठी जास्त वापरला जातो ह्या डॉग आणि गार्डिंगसाठी तर एक नंबरच आहे विषय.
बाकी.
तर आकाशाचा काय आज कुठून आणलाय?
आज आपल्याकडे सायबेरियन हस्की उल्ली कोटमध्ये आपण ब्ल्यू आयचा मेल आणलेला आहे.
हां.
तर या मेलचं वैशिष्ट्य असं आहे, हा मेल हा त्याचा जो फादर आहे तो टोटली बाहेर इम्पोर्ट केलेला आहे.
हां. हां.
त्याचं लाईन आपल्या इंडियामध्ये ब्रिडिंग झालेलं आहे. त्याच्या लाईनचा हा मेल आहे. आता हा मेल बघितला तर तुम्ही याचा कोट बघू शकताय.
हां.
आता सहा महिन्याचा.
नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठली ब्रीड आहे?
ही आपली भारतीय प्रजातीची पश्मी.
कुठून घेतलं होतं काय आपण?
हे मी कराडमधूनच घेतलं होतं.
अरे वा, काय याच्याशी काय काळजी बिळजी काय घ्यावी लागते वेगळी?
काळजी मग वेगळी काय घ्यायला लागत नाही.
हां.
आपला नैसर्गिक समतोल असतो या कुत्र्यांचा, त्यामुळं अं, बरीच अशी काय काळजी घ्यायला लागत नाही.
हां.
फक्त केस वगैरे व्यवस्थित ठेवायला लागते.
आता बाकी खुराक बिराक काय चालू आहे?
खुराक रेग्युलर आपण घरात खातो तीच, चपाती, भाकरी, दूध, अंडी, मटण.
हां. मित्रांनो, तुम्ही जो पाहता तो अमेरिकन डॉबरमॅन. कुठून घेतला होता?
डॉग शोला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद सर्व श्वान मालकांचा.
कुठून घेतला? कराडमधून घेतला का? अरे वा.
सर्वच
हां, काय ब्रीडचं नाव काय?
ब्रीडचं नाव आहे आपलं जॅक अमेरिकन बुलीमध्ये येतं.
मंच गावचे या सांस्कृतिक
कुठून घेतलं होतं काय?
आपण कोपर्डीमध्येच आमचं स्वतःची एक फिमेल आहे
सोहळ्याला प्रारंभ होतोय.
हां.
सारा म्हणून, तीच आहे.
सादर करते
मग आता वर्कआउट बिरकआउट काय त्याला?
शहा या होम मिनिस्टर या सांस्कृतिक सोहळ्याचा
वर्कआउट आता दररोज सकाळी सहा ते साडेसात वाजेपर्यंत दीड तास रनिंग,
हां.
सर्वच आमच्या
त्याचबरोबर बॉल प्लेईंग देतो त्याला दररोज.
हां.
माता भगिनीकडून आनंद घेत आहेत.
आणि त्यानंतर आपण सा- त्यानंतर रनिंग झाल्यानंतर आपण होम प्लेईंग पण जाऊ बस देतो आपण.
हां.
आमचे सहकारी मित्र अविनाशी कुलकर्णी उर्फ बापू
मग सगळं घरचंच का डाईट बीट?
डाएट बीट सगळं करतो.
रेठरे बुद्रुकचे प्रगत शेतकरी आहेत. बापू कुलकर्णी आपल्या सर्व कोकण उपस्थित आहेत.
त्यानंतर दररोज आपण त्याला पेडिग्री आपण देतो.
आपल्या
किती वर्षाचा आहे?
आता हे साडे अकरा महिन्याचं वय आहे.
सर्व कोकण स्वागत.
साईज मोठी आहे.
साईज.
कुठून आणला होतास काय?
नागरिक येत आहेत.
कोल्हापुरातून आणलेला पंचावन्न हजार रुपये.
हां.
त्याचबरोबर एसी कॉन्फरन्स हॉलमध्ये डॉक्टर शांताराम गायकवाड यांचं दुग्ध व्यवसाय नवी
होय का? मग आता काय काय असतं, काय काय म्हणजे काय काय असे काळजी बिळजी काय घेतोस?
दिवसातून तीन टाइम खायला घालायला लागतो एसी वगैरे मेंटेन असतो, एसी किंवा फॅन वगैरे.
संधी त्याविषयी चर्चासत्र चालू आहे. त्या सुद्धा ठिकाणी आमचे शेतकरी बंधू भगिनी, उद्योजक, आमचे विद्यार्थी मित्र त्याचा सुद्धा लाभ घेत आहेत.
कंटिन्यू लागतो का? उभा कर ना थोडा त्याला, उभा कर.
आपल्याला विनंती आहे, सर्वच आपण कराड आणि पंचक्रोशीतून सन्मान्य मोठ्या संख्येने दाखल झाले.
किती महिन्याचा आहे आता?
आपलं सर्वांचं स्वागत आहे.
दीड वर्ष कंप्लीट झाले.
आमचे सहकारी मित्र दावल मकानदार, आपलं हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम.